अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, pawan agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. अ, मी लक्ष्मण काळे. आज आपण अ, साताऱ्यामध्ये, आता कोणता तालुका येतो आपला?
सातारा तालुका.
साताऱ्यामध्ये साताराच तालुका आहे आणि हे आपले शेतकरी, अ, काय नाव तुमचं?
नितीन कदम. नितीन बाळासाहेब कदम.
नितीन, हा प्रयोगशील शेतकरी यांच्या आपण आज शेतावरती आलेलो आहे. आणि अ, त्यांचं म्हणजे तुम्ही आता तुमचं सगळं स्टोरी सांगा, म्हणजे तुमचं शिक्षण किती झालेलं आहे तरी सुद्धा तुम्ही शेती करताय, खरं म्हणजे खूपच अ,
साधारणपणे काही व्यवसाय म्हणजे माझ्या आयुष्यातले काही व्यवसाय करत असताना मी BSC केलं, त्याच्यानंतर मी एल एल बी केलं आणि एल एल एम केलं. हे करत असताना घरची शेती आमची मूळची भरपूर आहे असल्यामुळं काहीतरी एक वेगळं पण करण्यासाठी आम्ही एक थोडंसं मी गेल्या वर्षी थोडंसं पाऊल उचललं. याच्यामध्ये एकदम पाच ते सहा एकर आल्याची शेती आधीच ला गेल्या वर्षी केली आणि ह्या वर्षी माझं पाच एकर आलं आहे. तर याच्यातनं नवीन नवीन प्रयोग करत असताना याच्यातून एक प्राथमिक असं मला याच्यातनं कळत गेलं की पहिलं सॉईल टेस्ट हे फार महत्त्वाचं आहे, की ज्याच्यातून आपल्याला सगळे आपल्या figures N P K ratio असेल, सेकंडरी न्यूट्रिएंट्स असतील, micronutrients असतील, तुमचा त्याचा ई सी असेल, कॅल्शियम कार्बन असेल किंवा सोडियमचं प्रमाण असेल, ह्या गोष्टीच्या बऱ्याचशा गोष्टी याच्यातून निदर्शनास आल्या.
बरोबर,
आता आमच्याकडचे सॉईल्स हे गेले तीस चाळीस वर्ष जिथं आपण आला आला आहोत लावलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही गेले तीस ते पस्तीस वर्ष झालं ऊसाची शेती केली. ऊसाची शेती म्हणजे ती फ्लड रूपाने केली, म्हणजे पाणी सोड पाण्याने पाट दिल्यामुळं इथली जी ही हे होती ह्याची सगळे कार्बन्स वगैरे सगळे कमी झाल्यामुळं इथं उत्पादनसुद्धा फार कमी होतं. म्हणून ह्याला आता एक नवीन पद्धत म्हणून एक काहीतरी वेगळं करण्याचं म्हणून त्याला एक नवीन पीक बदल म्हणून याच्यामध्ये बदल करण्याचा आम्ही एक प्रयोग केला मी. आणि त्याच्यातून असं निदर्शनास आलं की जर ह्याला कंटेंट चांगले जर आपण दिले किंवा सगळे जर आपण व्यवस्थित खत पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर आपल्याला उत्पन्न चांगलं मिळू शकतं.
न्यूट्रिएंट, हो अगदी बरोबर. आता यांचं एवढं शिक्षण झालेलं असताना सुद्धा हे स्वतः फवारणी करतात बघा. आणि तुमची एकूण जमीन किती?
एकूण आमची जवळजवळ साधारण सत्तर ऐंशी एकर जमीन आहे.
बर, आता अं, म्हणजे आम्ही एकमेकांचे मित्रच झालो, कारण ते विचार जुळले की असं होतं. अं, त्यांनी मला खूप छंद लावून दिला. खरं म्हणजे मी तर प्रयोगशील आहेतच, पण मी जे प्रयोग फक्त अं, शेतामध्ये करायचो ते तिथपर्यंत योग्य होतं. यांनी काय केलं की मला बूस्ट केलं आणि जगात जे प्रयोग झालेले त्या प्रयोगाचा अभ्यास करण्यासाठी यांनी मला प्रवृत्त केलं. आणि गेल्या दीड महिन्यापासून मी जगात जे संशोधन झालेले त्याच्यावरती अभ्यास करत असतो, ते स्वतः पण करत असतात. अं, आपलं ते जे बॅक्टेरियाचं आपलं ते जे मिथाईल जास्मोनेटचं हा,
आता बॅक्टेरियाच्या हां बरोबर, मेथल डेफिनेट. याच्यात आता सरळ आता हे ट्युबर क्रॉप आहे, जिंजर हे ट्युबर क्रॉप आहे, म्हणजे जमिनीच्या खालील येणारं क्रॉप आहे. ह्याच्यामध्ये मेन याच्यामध्ये मूळचं जे आहे त्याला हार्मोन्स खूप लागतात आणि हार्मोन्स म्हणजे जीन्स त्याचे जे आहेत, जे twenty two X is equal to two N करून त्याचं जे बावीस संख्या आहे ती मेंटेन करण्यासाठी हार्मोन्स कंटिन्युअसली लागतात. जर हार्मोन्स आपल्याला जर टिकवता आले तर त्याची असणारी जीन संख्या जी आहे, म्हणजे मूळ जी कुडी लावलेली आपण जुनी, त्या जुन्या कुडीतून त्याची जी संख्या जर कॉन्स्टंट ठेवली, त्याचा लाईफ पिरियड जो आहे म्हणजे साधारणपणे नऊ महिन्याचा जे आपण एक दोनशे दहा दोनशे तीस दिवसाचा जो पिरियड आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जर जीन्स मेंटेन करता आले तर आपल्याला ग्रोथही सस्टेन होईल, आपल्याला फुटवेही चांगले मिळतील आणि त्याच्यावर आपल्याला हे येऊ पण नाही.
बरोबर बरोबर. जसं आपण आता रासायनिक स्वरूपामध्ये त्यांचं म्हणायचं उद्देश असा आहे की रासायनिक स्वरूपामध्ये आपण सायटोकायनिन, ऑक्झिन्स आणि जिब्रेलिन्स या तीन गटातले वेगवेगळे, त्याच्यात पण प्रत्येक गटात वेगवेगळे हार्मोन्स आहे, हे सगळे वेगवेगळे आपण देणं, त्याच्यात प्रमाण चुकतं, शिवाय त्याचे काही साईड इफेक्ट होतात.
अगदी बरोबर प्रमाण
पण हे जर आपल्याच पिकाला आणि आपल्याच बॅक्टेरियांना आपण जर उपलब्ध करायचं सांगितलं किंवा जर आपल्या जमिनीत ही सगळी प्रोसेस झाली तर शून्य खर्चामध्ये आपल्याला भरघोस उत्पादन घेता येणं सहज शक्य आहे.
अगदी
आणि मिथाईल जास्मिनेटचे जगात एवढे प्रयोग झालेले आहे की माझ्या मते तीस टक्के उत्पादन त्याच्याने वाढतं.
तीस टक्के वाढीव मिळतं तुम्हाला, वाढीव मिळतं, यील्ड मिळतं.
त्याच्यावर तर खूप आपण असे दाता यांनी तर बूस्ट केलेलंच आहे त्यांचं. ती आपलं चायनाचं ते एक सांगा की ती तो एक कोणता तरी एक्सपेरिमेंट होता आणि ते ओपन होत नव्हतं, मग त्याच्यासाठी त्यांनी त्यांच्या आय टीचे काही मित्र आहे त्यांच्याकडे देऊन त्या फाईल्स ओपन केल्या.
हा आता एक त्यात फाईल्स ओपन करून आपल्याला पीडीएफ ओपन, तिथे जे चायना आता आपल्याकडे कसं आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे, कोकण विद्यापीठ आहे, तसं चायनामध्ये अशा काही तिथं जियांग म्हणून असे जे काही स्टेट्स कॉन्कर आहेत की जिथं युनिव्हर्सिटीज आहेत आणि तिथं आर एन डी केली जाते.
हो,
म्हणजे आपलं चायनामधलं आलं ब्रेकफास्टमध्ये युरोपमध्ये खाल्लं जायचं, हिथनं सुरुवात होती.
बरोबर. हो
ते मला थोडीशी काल्पनिक भात मिळाल्यानंतर म्हणलं हे का खाल्लं जातंय, मग त्यातलं फायबर्स कमी असतील किंवा तिखटपणा कमी असेल म्हणून ते खाल्लं जाते.
हो हो
पण प्रत्येकाच्यामध्ये विटॅमिन्स म्हणजे थंडीमध्ये तो एक फूड म्हणून ब्रेकफास्टला खाल्ला जातो.
हो
मग ही संकल्पना जेव्हा मी पाहिली तेव्हा तिथं सर्च मिळाला मिळाला मग त्यातून मला पीडीएफ काय मिळाल्या, पीडीएफ मधून मी तिथं आर एन डी करणारी व्हरायटी आर एन डी.
हो हो.
आता त्याच्यामध्ये असं होतं
त्यांच्या आर एन डी मध्ये व्हरायटीज त्यांनी वेगळी डेव्हलप केली. हो, आणि त्यांनी ते सिक्रेट बहुतेक ठेवलेलं आहे.
अगदी, आता त्या कशी व्हरायटी डेव्हलप केली, हा तर त्या व्हरायटी अशा डेव्हलप झाल्या की त्यांनी काय केलं, छोट्या प्रमाणामध्ये इन्क्युबेटर्समध्ये म्हणजे छोट्या प्रमाणामध्ये आधी लावलं, एक वर्ष त्याच्यावर प्रयोग केला, एक एफ वन मध्ये स्टेजेस केला त्याला, त्याच्यानंतर एक दोन गुंठ्यात किंवा तीन गुंठ्यात लावलं, पॉली हाऊसमध्ये घेतलं, त्याच्यानंतर पुन्हा ते मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये गेलं आणि त्या व्हरायटीला त्यांनी बूस्ट केलं.
बरोबर बरोबर बरोबर. हो,
मग त्याच्यात त्यांना एवढं असं दिसून आलं की त्याचे हार्मोन जे आहेत म्हणजे जीन्स जे आहेत त्या त्या डबल झाल्या, म्हणजे ह्या प्रोसेसनी त्याची इम्युनिटी चांगली झाली, म्हणजे त्याची प्रतिकारशक्ती चांगली झाली, बुरशी कुठली चांगली त्याला म्हणजे कुठलं मुकले नाहीये ते
जीन्स चेंज केले. हो हो, बरोबर. हा, म्हणजे कंदकूस सारखे त्याला पण ती प्रतिकार शक्ती असणारी व्हरायटी.
कंदकोच प्रकार प्रत्येकार शक्ती झाली तयार झाली, अशी ती नवीन व्हरायटी झाली.
जगामध्ये आता चायनाच्या अद्रकला किती डिमांड आहे की नाही, आणि ते उत्पादन उत्पादनामध्ये पण खूप जास्त आहे त्यांचं.
हा अगदी एकदम उत्पादन याच्यामध्ये असणारे आणि जास्तीत जास्त येईल. म्हणजे आपण आपल्याकडे पंचवीस टनापासून तीस टनापर्यंत काढणारे लोक आहेत आता सुद्धा
हो, आता तुमचं इकडं काढलेलं तीस टन उत्पादन आलं यांचं.
साधारणपणे.
आता यांचं हा ते आपण तर बघितलंच.
आता मी चार गुंठ्याच्या ह्याच्यात साडेपाच म्हणजे पाच गाड्याचा साधारण तो गेला होता म्हणून आपण पाट काढला त्याच्यातनं.
हो हो हो,
एक महिना झाला का रे?
होय.
एक महिना झाला म्हणजे साधारण
म्हणजे एक महिन्यापूर्वीच. आणि लागवड कधीची होती?
एक जूनची आहे, एक जूनची लागवड आहे.
एक जूनची लागवड, म्हणजे एवढ्या कमी कालावधीमध्ये.
हा एक जूनच्या आणि एक महिन्यापूर्वी आपण ते काढलं. मला त्याच्यात तो येईल मिळाला, त्याच्यामध्ये बासाही होता थोडासा, जे सहाशे किलो बासा म्हणजे साधारण सहाशे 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 किलो निघाला.
बरोबर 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 बरोबर.
बाकीचा माल चांगला निघाला. म्हणजे त्याच्यामध्ये कंदाची साईज मला मिळाली. एक महिन्यापूर्वी आपण तोही कंद पाहिला, आपला पाठीमागाचा होता, पण त्यावेळेला जाडी आपली जुळली नव्हती.
हो, तो पण बघितला. हो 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 हो.
आज आपण सरांनी पाहिला हा कंद आपण एक काढलेला आहे, सरी आले.
आता कंद काढला, खूप जबरदस्त, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पवन ॲग्रोचे सगळे स्टंप एक्सर्ट असो किंवा जम्बो हे मी सरांच्या बरोबर चर्चा करा, आम्हाला जेव्हा माहीत नव्हतं, पण उशिरा माहीत झालं, पण तरी पण मी तीन ते चार वेळा त्याचं हे केलं, प्रपोज केलं सरांशी बोलताना.
हो हो. तुम्हाला काय फरक वाटला मग त्याच्यामध्ये?
हा माझ्या मला एक ह्याच्यामध्ये आपण जे करताना म्हणजे आम्ही गेल्या वर्षी ह्याच्यात आम्ही काहीच प्रयोग केले नव्हते.
हा. हो हो.
ह्या वेळेला म्हणजे नऊ महिन्यानंतर आम्हाला तो कंदाची साईज साडेसातशे ते हजार ग्रामच्याच खाली होती, म्हणजे एक किलोच्या खालीच होती, पण ही साईज नव्हती.
बरोबर आहे. हो हो हो
म्हणजे जेव्हा आपले प्रोडक्ट्स आम्ही वापरल्यानंतर जे चमत्कार आमच्याकडे जे झालेत म्हणजे इतकं ते सुंदर आम्हाला वाटलं खरंच.
हो हो हो
म्हणजे सर तुमचं मनापासून आम्ही मला खूप धन्यवाद द्यायचेत की तुम्ही एवढ्या ह्याच्यात असून सुद्धा खूप तुमचे आम्ही सस्टेनेबल झालो.
हो
पण मी सरांशी नंतर पुन्हा खूप चांगले आमची मैत्री झाली आणि खूप छानपैकी आम्ही डिस्कशनही करतो, पण त्यातनंही आम्हाला पुन्हा शिकायला मिळालं.
हो हो. हो हो हो
म्हणून आम्ही ते क्रोमोझोम जीन्स कळाल्या त्या गोष्टीवर आम्ही आलो आणि नंतर आम्ही एकत्र राहून अशा गोष्टीचा प्रयोग आता बऱ्यापैकी आम्ही त्यांच्या गोष्टी सगळ्या करतोय जरा ते
हो. खरंच. आणि हो, आपण आता भविष्यात तर म्हणजे अं, सरांचं जे मला एक त्यांनी एक पीडीएफ टाकलेली ती एवढी उपयोगी पडणार आहे आता भविष्यामध्ये की तसे खूप जगभर जेवढे रिसर्च झालेले ना, तर मी ते आता ट्रान्सलेट करून वाचत असतो कंटिन्यू.
त्याचे. <laughs> हा हा तू सांग, हा सांग, हा ते सांग.
स्टंप एक्सपर्ट बद्दल यांनी थोडेसे प्रयोग केलेले होते केले होते ते पण ऐकण्यासारखे, ते थोडस सांगा तुम्ही.
हा सचिन सकपाळ नाव सांग, तुम्ही सांग, पुढे जरा पुढे तू.
हा, माझे नाव सचिन सपकाळ.
हा हा
स्टंप एक्सपर्ट यांचं आपण एकदा एका क्षेत्राला सिंगल आणि एका क्षेत्राला डबल असा यूज केलेला आहे.
हो,
तर तो जो सिंगल घेतलेला आहे तो खाली ते एन पी के सिंगल म्हणजे एक दहा दिवसाच्या अंतराने एक स्प्रे घेतला.
सिंगल म्हणजे कसं? अच्छा, बर,
हा डबल, आणि एका साईडला आपण सिंगल स्प्रे ठेवला.
सिंगलच ठेवला, असं केला प्रयोग केला,
अच्छा, हो हो हो, म्हणजे एकाला बरोबर दोनदा स्प्रे झाला,
हा
दोनदाच प्रयोग केला,
दहा दिवसाच्या अंतरानं पुन्हा एक स्प्रे घेतला
डबल स्प्रे घेऊन. हा
प्रयोग केला.
आणि एकाला घेतला नाही, म्हणजे एकाला सिंगलच राहिला.
हा एकाला घेतला नाही, हा सिंगलच ठेवला.
हो
प्रॅक्टिकली त्याच्यात आपल्याला काय फरक पडतोय ते बघायसाठी, हा बघण्यासाठी.
हो, ते बघण्यासाठी. बरोबर.
तर जो सिंगल स्प्रे आहे तिथं कंटिन्यू म्हणजे साईज तर तिथं दिसतेच आपल्याला, पण जो डबल स्प्रे झालाय तिथं थोडीशी साईज मध्ये फरक आणि हा जाडी वगैरे मेंटेन होते.
हो, जाडी पण वाढली आणि आणि कांडी पण लांबली असेल त्याच्यामध्ये.
हा, कांडी लांबते.
हो, बरोबर. तर असं त्यांनी स्वतः पण त्याच्या बाबतीत प्रयोग केलेले.
तेही प्रयोग करतच असतात, तेही प्र- स्वतः प्रयोग करत असतात.
हो. आणि आज म्हणजे एवढ्या दिवसापासून शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही सातारा भागामध्ये या या आपलं आता कसं खूप व्याप असल्यामुळे येणं होत नाही. फोनवर तर आमची इकडच्या भागातल्या प्रत्येक शेतकऱ्यांशी चर्चा असतेच, सरांसोबत पण कंटिन्यू असते.
चर्चा. अगदी बरोबर, अगदी बरोबर,
आम्ही सकाळ संध्याकाळ जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बरेच, आणि आमचं बोलणं हे टेक्निकली असतं की आपल्याला याच्यामध्ये आणखी काय करता येईल, कारण त्यांच्याकडे पंप पण आहे, त्याच्यात पण त्यांनी खूप मला ते सांगितलं की ते इथेनॉल सुरुवातीला यायचं, त्याच्यामुळे किती प्रॉब्लेम्स वगैरे येत होते.
अगदी.
म्हणजे त्यांचं इतकं बारीक अभ्यास आहे सगळ्या गोष्टीवर की खूपच मी म्हणजे आश्चर्यचकित झालो. आणि एवढं सगळं असताना आता एकूण जमीन किती आहे तुमची?
आमचे सत्तर ऐंशी एकरमध्ये आमची एकत्र कुटुंब आहे, चाळीस लोक आहेत आमची एकत्र, आम्ही एकत्र राहतो.
सत्तर ऐंशी. वा वा, बघा पूर्ण एकत्र फॅमिली त्यांची. आणि एवढं सगळं भरभरून असताना सुद्धा ते सगळं स्वतः काम करतात आणि स्वतःच अभ्यास पण करतात त्याच्यावरती. म्हणजे शेतकरी कसा असला पाहिजे. मला नाही वाटत का यांच्या तोंडातून कधी असं निघेल का माझी शेती मला लॉस जाते किंवा यांना काही कोणत्या योजनांची किंवा सुविधांची किंवा शासनावर अवलंबून राहण्याची गरज आहे, असं मला तर कधी असं वाटत नाही बा, असं कधी भविष्यामध्ये पण कधी गरज पडेल म्हणून. कारण ते जी प्रयोगशील शेती करताय प्रयोग करून, ती सगळ्यात महत्त्वाची. तर मित्रांनो, आपणही असंच प्रयोगशील असलं पाहिजे. तर हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा. धन्यवाद.